Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, D I Y, travel blogs, daily blogs, सगळं काही एकाच जागी. आज पण मी तुमच्यासाठी असाच एक सध्याचा हॅपनिंग टॉपिक घेऊन आली आहे. बघा ना, कधी कोणत्या गोष्टीचा ट्रेंड निघेल काही सांगता येत नाही. एखादी गोष्ट अचानक फेमस होते, व्हायरल होते आणि मग सगळेजण ते करायला चालू करतात. भले ते गाणं असो, एखाद्या ठिकाणी जाणं असो किंवा काही खाणं असो. असाच एक सध्या ट्रेंड निघालाय की पाण्यावर तळलेली पुरी. सो आज आपण पण करू करून बघूया ही पाण्यावर तळलेली पुरी खरंच चांगली होते का, ही फेल आहे की पास आहे. सुरुवात करूया. सो इथं मी नेहमी आपण जी पुरीला मळतो ना तशी कणिक मळून घेतली आहे. म्हणजे एक वाटी कणिक असेल तर त्यात दोन चमचे रवा, थोडंसं मीठ, थोडं तेल आणि नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी घट्ट कणिक, अशी कणिक मळून घ्यायची. आता खरं तर ना मला ही कन्सेप्टच पटत नाही की पाण्यावर तळलेली पुरी किंवा zero oil puri. जितका वेळ ही पुरी बनवण्यात जाणार आहे तेवढ्या वेळात माणसाच्या पन्नास पुऱ्या होतील असं मला तरी वाटतं किमान. कणिक सारखी करून घेतली. आता एक नेहमीसारखा मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्याची थोडीशी नेहमीपेक्षा जाडसर अशी पुरी लाटून घेऊ आपण. ट्रेंड हल्ली कधी काय येतील काही सांगता येत नाही. कुणी काही व्हायरल करतं आणि मग झालं, प्रत्येक जण त्याची कॉपी. पण ते प्रत्येक वेळी खरंच तितके युजफुल असतात का किंवा खरंच तितके म्हणतात ना इफेक्टिव्ह असतात का, बघूया आज ट्राय करून. आणि ज्यांना खरंच हेल्थ कॉन्शियस आहेत मग पुरी जर इतकी त्याला पाण्यात तळून वगैरे काही काही करून खायचे, पुरी खाऊच नका ना. इथं मध्यम पुरी लाटून घेतली आहे, थोडीशी जाड आहे नेहमीच्या पुरीपेक्षा. अशाच आणखीन एक दोन लाटून घेऊया. मध्ये मध्ये एक ट्रेंड निघाला होता ब्रेडचा, तुम्ही पाहिला असेल तो दूध घातलेला ब्रेड, मिल्क ब्रेडवाली काहीतरी एक रेसिपी होती. ब्रेड शिजवायचा आणि तुपात परतायचा, त्याला नंतर दूध घालून शिजवायचा, त्याच्यावर ड्रायफ्रुट्स घालायचे. त्यापेक्षा मस्त शाही तुकडा बनवून खायचा ना.
दुसरी पण लाटून घेतली. हे मॅट असलं ना बरं पडतं, त्याच्या रोलिंग मॅट मिळतात ना, तुम्ही नेक्स्ट टाइम कधी घेऊन बघा. त्याच्यावर अगदी भाकरी पण करता येते आपल्याला. मस्त स्टिकी आहे, टेप ओट्याला चिटकून राहते, हलत नाही काही नाही पोळी भाकरी काही करताना. आणि याच्यावर असे हे दिलेले आहेत, म्हणजे पोळी आपली किती मोठी झाली आहे, सेंटीमीटर पण दिलेत किंवा इंच पण दिलेत, किती इंच झाली. या सर्कलच्या रॅडियस दिलेले आहेत, किती सर्कल आहे ते, केवढं मोठं. त्याच्यावरून एक जनरल अंदाज येतो की कशी झाली, आणि गोल गोल होण्यासाठी पण मदत होती. यामधल्या सर्कल एवढी झाली का? <laughs> गोल पण व्हायला पाहिजे ना. पुरी म्हणजे बघा ना, अशी लगेच अशी डोळ्यासमोर मस्त टम्म फुगलेली गरमागरम अशी छान गुलाबी सर भाजलेली पुरी अशी येते की नाही डोळ्यासमोर. आणि ती पुरी आणि त्यासोबत मस्त श्रीखंड आणि बटाट्याची भाजी. ओ my God. So आपण ह्या दोन तीन पुऱ्या करून घेतल्यात. मी काही फार करून बघणार नाही ह्याच्या. पुरी करत असतानाच मी ते एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. आता चांगलं गरम होऊन उकळायला चालू झाल्यात. आता काय करूया, यात एक एक पुरी सोडून बघू नेमकं काय होतंय. पुरी चांगली तरंगून वर येईपर्यंत अजिबात त्याला काढायचं नाहीये. ती थोडीशी वरती यायला लागली की लगेच दुसरी सोडून बघू आपण, काढून घेऊ. ही पण दुसरी पण तरंगायला लागली बघा तुम्ही. काढताना अशी जाळीवर काढून घ्यायची ती. खूप घसरतात ना या पुऱ्या, आपल्या नेहमीच्या तेलातल्या पुऱ्या पटापट काढता येतात. ही तळून झालेली नाहीये, अजून पुढची प्रोसेस याची बाकी आहे. आता या पुऱ्या मी जाळीवर काढून घेतल्या. या एक पाच मिनिट अशाच ठेवायच्यात, म्हणजे यातलं पाणी आहे ना ते बऱ्यापैकी निथळलं पाहिजे. आता जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही या एअर फ्राय करू शकता. एअर फ्रायर तर नाहीये, म्हणजे इथे हा हा जो व्हायरल ट्रेंड आहे हा इथे एक फेल होतो, कारण प्रत्येक व्यक्तीकडे एअर फ्रायर असेलच हे सांगता येत नाही. त्यानंतर एअर फ्रायर नाही तर तुम्ही मग अवन मध्ये याला एक एकशे ऐंशी ते दोनशे डिग्रीवर दहा ते पंधरा मिनिट बेक करून मग फुगवू शकता, म्हणजे मग तळल्यासारख्या करू शकता. पण आता अवन पण नाहीये, म्हणजे या ठिकाणी पण हा जो व्हायरल ट्रेंड आहे तो फेल आहे. प्लस आता ह्या दोन तीन पुऱ्या करायच्या, ह्या थोड्याशा सुकेपर्यंत थांबायचं. मग आता धड अवन नाहीये, एअर फ्रायर नाहीये, मग काय करायचं? तर एकतर तुम्ही याला कढईमध्ये थोडंसं मीठ टाकून आपण केक कसा बेक करतो जाळी ठेवून, तसं तीस ते पस्तीस मिनिट याला लागतात तीन पुऱ्या बेक व्हायला. म्हणजे इथं पण हा फेल झाला, कारण एकतर गॅस खूप वेळ वाया जाणार आहे, त्यानंतर त्या तेवढ्या चांगल्या लागतीलच हेही सांगता येत नाही, किंवा त्या फुगतील का किंवा तेवढ्या चांगल्या होतील का, तर तशा होत नाहीत. मी ते करून बघितले.
शेवटी आपण त्याला इडली स्टँडमध्ये बेक करून बघू.
झाकण ठेवून आता किमान आपल्याला याला ना पंचवीस मिनिट तरी बेक करायला लागणार आहे.
पंचवीस ते तीस मिनिट बेक केल्यानंतर हा फायनल रिझल्ट आहे. पुऱ्या तरीही व्यवस्थित फुगल्या नाही आहेत किंवा अगदी छान अशा ॲटलिस्ट भाजल्या तरी गेल्या पाहिजे होत्या, पण तशाही नाही आहेत. म्हणजे हा हॅक हंड्रेड पर्सेंट जर तुमच्याकडे एअर फ्रायर किंवा अवन नसेल तर फेलच आहे. अजिबात घरी ट्राय करू नका, उगीचच वेळ घालवू नका. आणि हा अगदी ऑनेस्ट रिव्ह्यू आहे, त्यामुळं बघा नेक्स्ट टाईम तुम्हाला काय करायचं. तुकडा मोडला तर अशी छान खुसखुशीतसुद्धा नाही आहे. सो माझ्याकडून तर हंड्रेड पर्सेंट फेल. टाईम घालवणारा, वेळ आणि गॅस दोन्ही वाया घालवणारा, अजिबात ट्राय करू नका. Thank you.